संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा एप्रिल बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. उज्ज्वला योजनेतून आता एकाच कुटुंबातील दोन महिलांना मिळणार मोफत सिलेंडर. जर त्या महिला पात्रतेच्या निकषांना पूर्ण करत असतील तर दोन स्वतंत्र सिलेंडर मिळतील. यापूर्वी एकाच कुटुंबातून फक्त एका महिलेला कनेक्शन आणि मोफत सिलेंडरचा लाभ मिळत होता. कुटुंबातील प्रत्येक महिला ही अठरा वर्षापेक्षा जास्त वयाची असावी आणि तिचे नाव आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा इतर ओळखपत्रावर नोंदवलेले असावे. जर दोन महिलांनी स्वतंत्रपणे अर्ज केला आणि त्यांचे आधार कार्ड आणि ई केवायसी पूर्ण केलेले असेल तर त्यांना स्वतंत्र गॅस कनेक्शन आणि पहिला मोफत सिलेंडर मिळू शकतो. पुढील बातमी पहा. लाडकी बहीण योजनेविषयी विचारले असता उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, नमो योजना शेतकरी पात्र महिला लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत आहेत. दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या आठ लाख पात्र महिलांना नमो योजनेतील एक हजार आणि लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये मिळणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. या चर्चेवर उत्तर देताना अजित पवार म्हणाले, दोन्ही योजनेत पात्र असलेल्या महिलांनी कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन अजित पवार यांनी केलंय. पुढील बातमी पहा. स्वारगेट दुर्घटनेनंतर आता महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी परिवहनकडील सध्याच्या बारा हजार बस गाड्यांसह नव्या अडीच हजार गाड्यांमध्ये जीपीएस, पॅनिक बटन आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा निर्णय मंडळाने घेतला आहे. याशिवाय आगामी शैक्षणिक वर्षापासून शाळांमधून विद्यार्थी ज्या स्कूल बसमधून घरापर्यंत ये जा करतात त्या गाड्यांमध्ये देखील सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे लागणार आहेत. पुढील बातमी पहा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक पार पडली, ज्यामध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट मध्ये सुधारणा. नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी क्षेत्रातील मालमत्ता करावरील दंड अंशतः माफ करून कर वसुलीसाठी व्हावी यासाठी अभय योजना लागू करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. पुढील महत्त्वाची बातमी पहा. महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य परिवहन महामंडळ अर्थात एस टीने प्रवाशांच्या सोयीसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लवकरच लालपरीचा प्रवास आणखी सोयीचा आणि वेळबद्ध होणार आहे. यासाठी महामंडळ एक नवी सेवा सुरू करणार आहे. ग्रामीण भागात अजूनही एस टी हेच प्रमुख सार्वजनिक वाहतूक साधन आहे. विद्यार्थ्यांपासून वयोवृद्ध नागरिकांपर्यंत अनेक जण एस टीच्या प्रवासावर अवलंबून असतात. मात्र अनेकदा बस उशिरा येणे, नेमकी कुठे पोहोचली आहे याची माहिती न मिळणे अशा अडचणींमुळे प्रवाशांची गैरसोय होते. ही समस्या लक्षात घेता आता एस टी महामंडळाने प्रवाशांच्या बसचे लाईव्ह लोकेशन कळावे यासाठी मोबाईल ॲपद्वारे नवी सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे.